केंद्र व राज्य सरकारच्या खाजगीकरण करण्याच्या धोरणाविरोधात आणि आपल्या मागण्या मान्य करण्याच्या उद्देशानं ऑल इंडिया पवा पॉवर इंजिनियर फेडरेशन वरिष्ठ उपाध्यक्ष संजय ठाकूर यांच्या नेतृत्वात रायगडमधल्या महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीनं एक दिवसीय संप पुकारून एकजुटीनं एकत्र येऊन सरकारच्या धोरणाबाबत विरोध दर्शवत बुधवारी राज्यव्यापी एकदिवसीय संप पुकारून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी S E S Sanjay Thakur, Nikhil Patil, workers federation केंद्रीय सदस्य रुपेश मोरे, झोन अध्यक्ष संदेश चौगुले, सर्कल सचिव प्रदीप चोरट, डिव्हिजन सचिव सुदेश भारती, राजेश पाटील, संजय पाटील, अनिल करंदीकर फसाळे, स्वाभिमानी युनियन शिवाजी विधाते, समांतर वीज परवाना धोरणाविरुद्ध खाजगीकरण, कंत्राटीकरण, आर्थिक आर्थिक शोषणाविरुद्ध सर्व कर्मचारी, अभियंते, कंत्राटी आणि बाह्य स्रोत बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांनी संपामध्ये शंभर टक्के पाठिंबा दर्शवला आणि सरकारनं आमच्या मागण्या लवकरच मान्य कराव्यात आणि खाजगीकरण धोरण थांबवावं याबद्दल राज्यव्यापी संप पुकारण्यात आल्याचं All India Power Engineer Federation वरिष्ठ उपाध्यक्ष संजय ठाकूर यांनी सांगितलं.
खाजगीकरण पे इस शासन पे, केंद्र शासन पे, इस शासन पे.
महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र वीज कर्मचारी अधिकारी कृती समितीचा एक देशव्यापी संप अ, या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर या अ, केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं या सार्वजनिक क्षेत्रात ज्या कंपन्या आहेत त्याचं खाजगीकरणाचं जे धोरण आहे, त्या धोरणासाठी या देशामध्ये काम करणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांचा आज ऍक्च्युअली संप आहे. परंतु आम्ही या ठिकाणी नमूद करू इच्छितो की वीज कंपन्या ज्या देशभरामध्ये खाजगीकरण करण्याचा जो प्रस्ताव विशेष करून उत्तर प्रदेशामध्ये आहे, तिथल्या राज्य सरकारने तिथला केलेला आहे, तसाच प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुद्धा मधल्या कालखंडामध्ये केलेला आहे. दोन हजार बावीस तेवीसला ज्यावेळेला अशा प्रकारचा प्रस्ताव रेग्युलेटरी कमिशनच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने केला होता, त्यावेळेला आम्ही प्रचंड विरोध त्या ठिकाणी केला होता. आणि त्यावेळेला मी त्या अं, गोष्टीचा साक्षीदार आहे की त्यावेळेचे तत्कालीन एनर्जी मिनिस्टर आणि उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला कमिटमेंट दिली होती जाहीररित्या. प्रेस कॉन्फरन्समध्ये मी प्रेस दिली होती आणि सा- साहेबांनी सुद्धा प्रेस दिली होती की कुठल्याही प्रकारचं खाजगीकरणाचं धोरण आमच्या ग- सरकारचं नाहीये, आम्ही भविष्यात सुद्धा कुठल्याही प्रकारचं खाजगीकरण त्या ठिकाणी करणार नाही. परंतु दोन हजार तीनच्या कायद्याचा काही अ, ब- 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 आधार घेऊन पंधरा दिवसापूर्वी एक रेग्युलेटरी कमिशन नोटीस पब्लिश केली गेली. त्याच्यामध्ये नवी मुंबई असेल, ठाणे असेल, क- कल्याण असेल, वसई पालघर असेल, या ठिकाणी अदानीने ऍप्लिकेशन केले की आम्हाला तिथं डिस्ट्रीब्युशन लायसन्स करण्यासाठी परमिशन त्या ठिकाणी द्या. त्याचबरोबर पुन्हा पिंपरी चिंचवड बारामतीमध्ये सुद्धा टाटा पॉवर, टोरंट पॉवरने त्या ठिकाणी ऍप्लिकेशन केलं की आम्हाला सुद्धा या ठिकाणी करा. त्याचबरोबर व- म- नागपूरसाठी सुद्धा ऍप्लिकेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर हा जो भाग आहे ज्या ठिकाणी या कंपनीने ऍप्लिकेशन केलंय हा भाग अतिशय महावितरण कंपनीला पन्नास ते साठ टक्के रेव्हेन्यू देणारा भाग आहे आणि अशा प्रकारचा जर भाग खाजगी क्षेत्रात जर गेला तर उर्वरित महाराष्ट्राला अतिशय महागडी वीज त्या ठिकाणी खरेदी देऊ शकतो. आणि मग अशा प्रकारचं महाराष्ट्राला पूरक असं धोरण नसल्यामुळे आम्ही यांना विरोध त्या ठिकाणी करत आहोत. खरं तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की या खाजगीकरणाचा प्रस्ताव ज्यावेळेला आला होता त्यावेळेला वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही विरोध केला, त्याला देशभरात सुद्धा विरोध केला होता. परंतु आज अशा प्रकारचे वेगवेगळे प्रस्ताव त्या ठिकाणी येत असताना ग्राहकांच्या हितासाठी आम्ही आजचा खऱ्या अर्थाने संप आम्ही केलेला आहे आणि होऊ घातलेले जे काही खाजगीकरण आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी.
परंतु आता नव्याने वीज वितरणमध्ये येणारे भांडवलदार खाजगीकरण यांचा मित्रांनो उद्देश मात्र वेगळा आहे. त्यांचा उद्देश कुठंही सर्वसामान्यांसाठी वीज पुरवठा होईल असा नाही आहे. वीज क्षेत्रातील शहरी पॉकेट, मग ते शहरी भाग असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, नवी मुंबईसारखा भाग असेल, या ठिकाणी खाजगी परवाने देण्याची हालचाली मित्रांनो सुरू झालेली आहे आणि याचे विपरीत परिणाम भविष्यात वितरणवरती होणार आहेत. सध्या वितरण शेतकरी गोरगरिबांना ज्या टॅरिफने वीज पुरवठा करते त्या टॅरिफने भविष्यात येणाऱ्या खाजगी कंपन्या करू शकणार नाहीत. खाजगी कंपन्या कुठेही खेडोपाडी दुर्गम भागात वीज पुरवठा करणार नाहीत. याचा परिणाम आपल्या कंपनीवरती होणार आहे. महावितरणची भविष्यातली आर्थिक परिस्थिती यामुळे ढासळली जाईल. चांगले चांगले क्षेत्र आपल्याकडून काढून घेतले जातील. त्याच्यामुळं भविष्यात खाजगीकरण हे नाही वितरणच्या हिताचं आहे, ना सर्वसामान्यांच्या हिताचं आहे, ना देशाच्या हिताचं आहे. त्यामुळे निव्वळ खाजगीकरणामध्ये ठराविक भांडवलदारांना मोठे करण्यासाठी हेतू पुरस्कर केंद्र सरकार, राज्य सरकार या ऊर्जा क्षेत्रामध्ये खाजगीकरण आणण्याचा डाव आखत आहे. हे झालं वितरणचं. याचप्रमाणे पारेषणमध्ये सुद्धा सुरुवातीला टेंडरायझेशनमध्ये काही अटी शर्ती बदलण्यात आल्या. मित्रांनो, पारेषण अशी कंपनी आहे स्वतःची कामं स्वतः करण्यासाठी ते या ठिकाणी सक्षम आहेत, परंतु सुरुवातीला सातशे कोटीवरील टेंडर असतील, त्याच्यानंतर पाचशे असतील आणि आता आता मात्र तो आकडा मात्र दोनशे कोटीवर आला आहे. दोनशे कोटीच्या वरील सर्व टेंडरमध्ये खाजगी भांडवलदारांना एंट्री दिलेली आहे. आता एक एक टप्पा खाजगीकरणाच्या घशात घालत असताना निर्मिती सुद्धा त्यांच्या डोळ्यातून सुटलेली आहे.
निर्मितीमध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, जलविद्युत केंद्रामधून तयार होणारी स्वस्त वीज हे आपल्याला टॅरिफला नक्कीच अनुकूल ठरली आहे. परंतु मित्रांनो, हे जलविद्युत केंद्र खाजगीकरण करण्याचा डाव केंद्र सरकार, राज्य सरकार करत आहे. याला विरोध म्हणून आजचा हा एक दिवसीय लक्षणीय संप हा याला विरोध म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित.